बघा नक्की. एवढा सुंदर जोश होता तुमचा. माझा चेहरा बघून मगाशी ताई म्हणल्या, नाही दीदी, फक्त तुमच्यासाठी आता एवढा वेळ सगळं चालू आहे आणि सगळ्यात शेवट मुद्दाम तुम्हाला ठेवलंय, 6पर्यंत तुम्हाला थांबावंच लागेल, कारण आम्हाला फक्त 2 तासाची सवय आहे हो. 9 ते 11, सकाळी 7, संध्याकाळी 7 ते 9 आणि सकाळी 10 ते 12 एवढे 2 तास कीर्तन करायची सवय आहे. त्यामुळे 2 तासाच्या वर जवळजवळ 10 ते 6 वाजायला आले तरी महाराज एका जागेवरती बसलोय आणि ऐकायचं आणि तुमच्यावर मध्ये असलेला सगळा जोश हा वाढतच चाललेला आहे, कमी नाही. सरांना मी म्हणलं सुद्धा केवढा उत्साह आहे यांच्यामध्ये आणि तो वाखण्याजोगा आहे. तुमच्यापेक्षा मी वयानं खूप लहान आहे, माझ्या आईच्या आजीच्या वयाच्या तुम्ही सगळ्याजणी आहेत बरं का. आणि या वयामध्ये तुमचा हा उत्साह म्हणजे करावं तेवढं कौतुक थोडं आहे, आमच्यासारख्या तरुणांकडे तो पाहिजे खरं तर. परंतु खूप सुंदर वाटलं आणि नियोजन इतकं सुंदर होतं ताई, जेवणसुद्धा एक नंबर होता, खूप सुंदर जेवणाची सोय होती, कॉफी मिळाली, सुंदर भजन ऐकायला मिळालं आणि भजनाचा आनंद, गवळणीचा आनंद आमच्या त्या काकू तर एवढा सुंदर घेत होत्या, अगदी नाचणं म्हणा न लाजणं, मनसोक्तपणे सगळ्यांनी आनंद घेतला. एकदा त्या काकूंसाठी जोरात टाळ्या. मला नाव माहिती नाहीये पण त्यांचा आनंद पाहिला की तो तुमच्यामध्ये पण दिसत होता. तुम्ही सगळ्यांनी तो आनंद घेतला आणि तो आनंद बघितल्यानंतर मला सुद्धा वाटलं होतं उठावं आणि नाचायला सुरुवात करावी, पण आजचा दिवस आमच्यासाठी वेगळा आहे. कीर्तनात आम्ही नाचत असतो ती वेगळी गोष्ट आहे, हरिपाठाचा आनंद, भजनाचा आनंद हा काहीतरी वेगळा आहे. ज्ञानोबाराय तुकोबाराय सांगतात हा सुख सोहळा स्वर्गील आहे, हा आनंद फक्त इथं बघायला मिळणार आहे महाराज, ठीक आहे ना. इथं जर डीजेची गाणी लावली असती ना तर न सांगता महाराज दुसरा समाज नाचू नका म्हणलं तरी नाचला असता, परंतु आज भजनावरती ताल धरणं आणि भजनावरती आनंद व्यक्त करणं महाराज ही माऊलींची आणि माझ्या तुकोबारायांची महिमा आहे. आज जे तुम्ही अभंग गायले, सुंदर गवळणी गायल्या, मायबाप त्याची ताकद इतकी आहे ना, आपल्या जीवनाच्या उद्धारासाठी खरं याची गरज आहे बरं का. त्यामुळे तुम्ही ज्या मार्गाने निघालाय अतिशय सुंदर मार्ग आहे. तुम्हाला तुमच्या गुरूंनी सुद्धा छान मार्गदर्शन केलेलं आहे. काही जणांचे थोडेसे तालाचे प्रॉब्लेम होते, कोणाचा टाळ चुकत होता, हरकत नाही, ते प्रॅक्टिसनी होईल, सराव वाढवा, गुरूंना ते विचारा, ते त्यांच्याकडून करून घ्या. आता कोणाकोणाचा काय अडचण होती ती मी कागदावरती लिहिली आहे, सुरेखाताई ते नक्की वाचतील आणि त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यात छान बदल करा. पुढच्या वर्षी मी येईल न येईल मला सुद्धा माहिती नाही, परंतु मला असं वाटतं की याच्यापेक्षा सुंदर अशी अजून प्रगती तुमच्यामध्ये व्हावी आणि अजून आपला महिला वर्ग वाढावा ही पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही सर्वांनी मला इथं उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित केलं. मी स्वतः संगीत अलंकार आहे, थोडं मोडकं थोडंसं मला येतं ते मी थोडंसं तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. इयत्ता 5वी 6वीपासून महाराज मी भजनाचे, गायनाचे, कीर्तनाचे कार्यक्रम करत असते. वारकरी संप्रदायाची सेवा करायला मिळायला सुद्धा भाग्य असावं लागतं, कारण भाग्यवंता घरी भजन कीर्तन त्याही रघुनंदन. ज्याला देवाचं नाम आवडतं ना महाराज.
देवाला सुद्धा असाच भक्त आवडतो आणि मला असं वाटतंय आजचे सगळे भक्त देवाचे प्रिय आहेत म्हणून महाराज भजनाकरता इथं हजर आहेत असं म्हणायला हरकत नाही. खूप सुंदर सेवा आहे तुमची, अशी चालू ठेवा. सुंदर कमिटीने हे नियोजन खूप छानरित्या पार पाडलं. ज्या माईकवर आमच्या काकू बोलत होत्या त्याही खूप सुंदर बोलत होत्या, वाणीमध्ये खूप गोडवा आहे त्यांचा आणि हे असं चालू राहावं. तुम्ही छान अशी प्रगती करा आणि तुमच्यात उत्तरोत्तर प्रगती व्हावी. तुम्हाला आरोग्य, ऐश्वर्य आणि भजनामध्ये आणखीन तल्लीनता वाढून वाढवा, आनंद वाढवा. कारण याच्यापेक्षा वेगळा आनंद तुम्ही जगात कुठेही गेलात तर महाराज नाही मिळवता येणार, कारण त्या अशाश्वत सुखाचा तो आनंद आहे. आणि आपल्याला शाश्वत सुखापर्यंत पोचायचं असेल तर नामस्मरण, भजन, कीर्तन आणि ध्यान याच्याशिवाय महाराज आम्ही शाश्वत सुखापर्यंत पोचू शकत नाही. आता तुम्ही सगळेजण पांडुरंगाचे भक्त आहात, भजन गायक आहात, वेगळं मी काय सांगणार, आता जास्तीचा वेळ मी काय घेत नाही, परंतु तरीसुद्धा तुम्हा सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन दयाळ सरांनी मला इथं माझं नाव सुचवलं आणि मला इथं बोलवलं, त्यांचेही मी शतशः आभार व्यक्त करते. सुंदर असे साऊंड सिस्टीमवाले दादा असतील, त्यांचीही सकाळपासून खूप धडपड चालू आहे. आणि आमचे ढाणे गुरुजी असतील, सुंदर असा तबला वाजवणारे तुमचे पवार सर असतील आणि वेगवेगळ्या गावावरून तुम्ही इथं आला हे मात्र विशेष आहे आणि सकाळपासून आत्तापर्यंत थांबलाय हेही विशेष आहे. एकदा जोरदार टाळ्या तुम्हा सगळ्यांसाठी आणि तुमच्या सर्वांची परवानगी घेऊन मी एक अभंग आणि एक गवळण सादर करते आणि भैरवी गीते थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करते. राग भैरव. आज सकाळपासून जे वातावरण मला भावलं, अचानक मी बसून हा अभंग निवडला की तुमच्या सगळ्यांना.